जनरली हे प्रत्येक जण आपल्या घरात सण साजरो करता, पण समजा अनावधानान एखादा सण साजरो करूक मिळणार नाही तर अशा सगळ्यांका एकत्र सण साजरो करूक मेळाक होय याच्यासाठी प्रयत्न करणारो माणूस हो कोकणातलोच असाक शकता आणि त्याचं नाव हा कार्यसम्राट आमदार रवींद्र फाटक. आता ते जर एवढा सगळं करतात तर मी कोकणातलो आहे आणि आमच्या कोकणची परंपरा खयच्या शुभकार्याची सुरुवात आम्ही गाराण्यान करतो. बरा, रवींद्र फाटक साहेब हे निस्वार्थ बुद्धीन एवढी वर्ष कामं करतात तर त्याच्यात आमचो खारीचो वाटो म्हणजे जसं रामाचो सेतू बांधलो तेव्हा ती खार थोडीशी ह्या घेऊन जाय ना वाळू, म्हणून रामान असे पाठीवर हात फिरवल्यानंतर ती तीन बोटा जी दिसतात ती तेव्हाची हत. आम्ही कित्येक वर्ष वाट बघतो. संकल्प ही जगभरात प्रसिद्ध असलेली दहीहंडी, ती दहीहंडी करणारो आमचो जो आताचो हो राम बाजूका त्याची कधी पाठीवरसून हात फिरत, तो आज फिरलो. गेल्या वर्षी पण मी होतोय, दरवर्षी आम्ही येतो, कारण कसा की मालवणी माणूस हो बाहेरून काटेरी दिसलो आतून फणसाच्या रसाळ गऱ्यासारखं असता, बाहेरसून कठीण दिसलो तरी आतून आडसारासारख्या पाणी असता. आणि प्रत्येक मालवणी माणूस म्हणजे आता तुम्ही जर कोकणात बघलात तर माका मालवणी भाषेचो, माझ्या भाषेचो, माझ्या मातीचो खूप अभिमान आहे. आणि तुम्ही खयच्याही क्षेत्रात गेलात तरी साधारणपणे 70 ते 75% आमचे मालवणी आहेत. त्यामुळे राजकारणात जा, अजून खय जा, राजकारण ढवळून टाकणारे पण मालवणी आहेत आणि राजकारण शांत करणारे पण मालवणी आहेत. आणि त्याच्यातलो आमचो एक शिवसेनेचो वाघ म्हणजे आमचे कार्यसम्राट आमदार रवींद्रजी फाटक आहेत. आता तुम्ही अशा माणसात पत्रकारात काहीतरी ह्याका मेळला असताना म्हणून हो बोलता, नाही तर असं कोण बोलता, फुकट कोण कित्या बोलात. तर कसा की फाटक साहेब यांचो जर ब्रँड उद्या चाललो तर आमच्यासारखे असंख्य मालवणी त्या ब्रँड खाली ताट मानेन जगाक शकतात. ह्या आमका स्वाभिमान आणि अभिमान मेळता आणि आपलो एक मालवणी माणूस म्हणून आमची छाती फुगता, म्हणून आम्ही हय तुमका दिसतो. कारण मी मालवणी आहे, प्रणव राव राणे मालवणी आहे, दीपक वेतकर मालवणी, स्वतः मालक मालवणी, मागे अमीर हडकर मालवणी. बघा ना, असा म्हणजे एक मालवणी काय करू शकता याचं हे जिवंत उदाहरण म्हणजे संकल्प प्रतिष्ठान.
लाडकी बहीण
अप्रतिम अशी ही योजना लाडकी बहीण. पण मी मध्ये एक व्हिडिओ केलाय, केवळ लाडकी बहीण आणि लाडके भाऊ यांच्यावरतीच प्रेम न करता चाकरमान्यांचा सुद्धा लाड करणारा सरकार म्हणजे आमचा शिंदे सरकार. कारण प्रत्येक माणसान आता सांगात शकणार नाही आपण, साधारणपणे लाख भराच्या वरती गणेशोत्सवाक जाणारे जे चाकरमानी आहेत ते सगळे एसी बसने जातले, त्या सगळ्यांची व्यवस्था करणं ह्याच्यासाठी मन मोठा लागता, ह्याच्यासाठी दानत लागता आणि ह्याच्यासाठी दातृत्व लागता.
तर त्यामुळे दातृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व एकत्र असल्यानंतर जो एक बलाढ्य असो नेतो मुख्यमंत्री म्हणून मिळता ह्या सुख आमका. आणि त्यामुळे लाडकी बहीण असात, लाडको भाऊ असात, हे योजना सुरू झाले, बहिणींच्या खात्यात पैसे गेले. काही बहिणी म्हणजे ओळखी पाळखीचे फोन करतात, मग ह्यांच्यासारखे भाऊ लगेच फोन करतात, त्यांच्या खात्यात ते पैसे जातात. हे खरोखर कौतुकास्पद सगळे हे योजना असत. म्हणजे एक सर्वसामान्य माणूस म्हणून मी बोलतोय, कलाकार ही वेगळी गोष्ट आहे. कलाकारांचे हे तर पोशिंदे असतात, शिंदेसाहेब असतील ते पण कलाकारांसाठी कायम प्रयत्न करत असतात. पण मला एवढंच सांगायचं आहे की योजना अशा अनेक येतात, पेपरमध्ये वाचतो, दूरदर्शनला बघतो, म्हणजे मीडियामध्ये बघतो आणि त्या जातात विरून. पण अशा ही अशी योजना आहे की आज आली, उद्या जाहीर झाली, परवा लोकांना मिळाली. म्हणजे आमच्याकडे ना बरेचसे चित्रपट असतात, ते लिहिलेले असतात, ते डायरीतच असतं. एखादा चित्रपट घेतात तो दिग्दर्शित होता, डायरेक्शन, पण तो रिलीजच होत नाही. आणि एखादा असा होतो की इकडे चर्चा झाली, इकडे डिरेक्शन झालं, इकडे त्याचं सगळं पोस्ट आणि रिलीज झाला आणि सुपर हिट झाला, तसा हा चित्रपट आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना, लाडकी भाऊ योजना हो खूप सक्सेसफुल अशी योजना आणि त्याचा आमका अभिमान असा अर्थ तर खूप चांगली योजना.
मध्य नागपुर का पहला ट्रेनिंग इंस्टीट्यूट जो देता है आपको 100% जॉब गारंटी, अकाउंट्स, फाइनेंस और टैक्सेशन के क्षेत्र में। मल्टीपल करियर ऑप्शंस के साथ पाएं जॉब हमारे प्लेसमेंट ऑफिसेस में। आज ही एनरोल करें ICA Edu Skills Private Limited. हमारा पता है plot number 46, Shivam apartment, third floor, opposite Vasundhara IVF centre, doctor Munje Marg, Dhantoli, Nagpur 440012. संपर्क करें 9226466779.